दोन हजार वर्षापूर्वीची ही बोट आहे पहा. ही तुम्ही रोमच्या व्हॅटिकन म्युझियममध्ये बघू शकता. दोन हजार वर्षापूर्वीची बोट, my lord, I can't believe that. बघण्यासारखं खूप आहे. फक्त आम्ही ते एक म्युझियम आहे ना, अक्षरशः पळत पाहिलेलं आहे, पण इतकं बघण्यासारखं आहे, इतकं त्यांनी त्यांची संस्कृती जपलेली आहे मंडळी. ते सिस्टीन चॅपेल आहे, पाहायला आम्ही गेलो होतो. डोळ्याचं पारणं अगदी फिटलं. त्यांनी किती त्यांचं त्यांची संस्कृती त्यांनी किती जतन केलेली आहे हे त्याच्यावरून समजतं. अख्खी दुनिया, अख्खं जग तिथे जमा झालेलं होतं असं मला वाटलं. आणि क तिथे गेल्यानंतर, त्या चॅपलमध्ये गेल्यानंतर आपले जे शोल्डर्स आहेत ते कवर करावे लागतात आणि क जो आपला ड्रेस आहे तो म्हणजे नीच्या खाली पाहिजे. तर जर तुम्ही जर तुम्ही असं स्लीवलेस ड्रेस घालणार असाल तर स्कार्फ घ्या, स्कार्फ घेऊन यायला विसरू नका. खूप छान, खूप सुंदर आत्तापर्यंतचा अनुभव आहे. आणि इथं रोममध्ये म्हणजे आलेलेच आणि जे काय म्युझियममध्ये पैसे दिले ते फिटले, म्हणजे अक्षरशः ते सार्थक लागले असं वाटते मला. इतका सुंदर हा म्युझियम आहे. खरंच तुम्ही म्युझियम म्युझियमला इथे जर आला तर नक्की भेट द्या. हे पहा मंडळी, आपण आलेलो आहोत व्हॅटिकन म्युझियममध्ये. तर हे पहा, आपल्याला जायचं असेल एक्सिलेटरवरून पण जाऊ शकतो. जर एक्सिलेटरवरून गेलो तर ही हे पहा, हे जे थ्री स्टोरी म्युझियम आहे ते आपण मिस करतोय. तर आपण ह्या पा ह्या पाथने आपण जाणार आहोत, ह्या रोडने आपण जाणार आहोत, हे एक्सप्लोअर करत करत का जाणार आहोत? ही जी समोर बोट दिसत दिसते ना तुम्हाला मंडळी, तर हे पहा, ही बोट आहे ना, ही सेंट पीटर, ही आहे सेंट पीटर्स बोट. ही बघा, त्यांनी फाउंड केलेली आहे नाईन्टीन नाईन्टीन एटी सिक्सला ही बोट त्यांनी फाउंड केलेली आहे. पण ज्यावेळेला त्यांनी त्या बोटचं एक्झामिनेशन केलं, पहा, हे पहा, त्यावेळेला ही बोट केली तर ही दोन हजार वर्षापूर्वीची बोट आहे पहा. आणि तुम्हाला माहितीच असेल मंडळी, सेंट पीटर म्हण म्हणजे जीजस, लॉर्ड जीजसचा त्यांच्या त्याचे जे डिसायबल्स होते त्याच्यापैकी एक सेंट पीटर्स होता, हे तर तुम्हाला माहितीच आहे. तर मंडळी, आपण एक्सिलेटरवरून न जाता आपण जाणार आहोत इथं ही बोट पाहण्यासाठी. दिसते आपल्याला कसं की आप आपण his specially मी मंडळी हिस्ट्री लवर आहे आणि तुम्ही जर हिस्ट्री लवर असाल तर तुम्ही हे असं अँटिक आणि एजियन ज्या वस्तू आहेत ते तुम्ही चुकून मिस करणार नाहीत. तर ही बोट दोन हजार वर्षापूर्वीची आहे पहा. हे पहा, ही दिसताना, हे पहा, दिसतानाच आपल्याला समजते हे ही बोट दोन हजार वर्षापूर्वीची आहे पहा. तर आपण ह्या म्युझियममध्ये इतक्या लांब आपण रोममध्ये व्हॅटिकन सिटीमध्ये आलेलो आहोत, तर हे आपण कसं मिस करणार मंडळी, तुम्हीच सांगा.
आणि मंडळी, तुम्ही ह्या ज्या बोट्स बघतायत ना, ह्या ह्या पहा, all around the world civilization जे आहेत त्यांच्या ह्या बोट आहेत पहा. हे पहा, इतक्या जुन्या बोट्स आहेत पहा इथे. हे पहा, ही ही एक बोट आहे, अमेरिकन चिली लोक वापरायचे पहा. हे पहा, तर म्युझियमच्या आपण सेकंड फ्लोअरवरती आलेलो आहोत पहा. आणि ह्या रूफवरती हे पहा, हे पहा, हे वॉटर फाउंटन आहे मंडळी. तर ह्याविषयी मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. रोमभरच्या पूर्ण जे फाउंटन्स आहेत, वॉटर फाउंटन, त्याची पण एक हिस्ट्री आहे, ती आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन करीन. हे पहा व्हॅटिकन गार्डन. हे पहा लिओनार्डो म्युझियम आहे. हे आहे लिओनार्डो म्युझियम, फेमस पेंटर, मोनालिसाचं जे चित्र त्यांनी काढलं तुम्हाला माहीत आहे. फेमस, वर्ल्ड फेमस पेंटिंग मोनालिसाचा जो पेंटर होता लिओनार्डो दा विंची, आणि खूप सारे पेंटर्स इटलीचे, रोमचे, त्यांचे हे पेंटिंग्स आहेत पहा. हे पहा मंडळी, म्हणून व्हॅटिकन सिटीला मदर ऑफ ख्रिश्चनिटी असे म्हणतात. या देशामध्ये मंडळी व्हॅटिकन व्हॅटिकन सिटीमध्ये हंड्रेड पर्सेंट लोक हे ख्रिश्चन आहेत पहा.
Already told you why it was it is put here, symbol of fertility, because it's a fruit planting seeds. Below the peacocks are symbol of eternal life, the only meat always known as never love. That side those were on top of the mountain
Museum सेरेम चेरेमोंटी museum हे सगळे इटालियन वर्ड आहेत मंडळी, त्यामुळे मे बी मी प्रोनाऊन्स बरोबर करत नसेल.
For these guys. Not so easy like for us. Where are we going?
इतकी गर्दी आहे की आणि काय बघू आणि काय नको असं मला झालेलं आहे. खूप सारी गर्दी आहे. व्हॅटिकन म्युझियमच्या टॉप फ्लोअरवरती आपण आहोत आणि इथून मी तुम्हाला इटलीचं दृश्य दाखवते. पहा, हे पहा मंडळी, इटलीचं दृश्य तुम्हाला दिसतंय इथून. एवढ्या टॉपवरती आपण आलेलो आहोत. मंडळी, जगप्रसिद्ध सिस्टीन चॅपलकडे आपण निघालेलो आहोत, पण फार क्राऊड आहे. पहा, हे पहा, मंडळी, आपण निघालेलो आहोत सिस्टीन चॅपलमध्ये.
Smithereens.
हे पहा मंडळी, फेमस स्टेप्स. तर मंडळी, व्हॅटिकन म्युझियम बघून आत्ताच आम्ही बाहेर पडलेलो आहोत आणि तो म्युझियम बघायला जवळजवळ मला तर वाटते पाच ते सहा तास पण कमीच आहेत, पण जवळजवळ आम्ही तीन तास तरी आतमध्ये. अशा तऱ्हेने मंडळी व्हॅटिकन म्युझियम आम्ही पाहिलेलं आहे आणि मी उभी आहे व्हॅटिकन म्युझियमच्या बाहेर.